माझं आमच्या मराठवाड्यातील सर्वच मतदारांना एक आव्हान आहे की राजकारणात चांगली व्यक्ती आणि चांगला पक्ष हे निवडणं म्हणजे आज अत्यंत अवघड आहे आणि एकही पक्ष खऱ्या अर्थाने लोकांसमोर चांगली प्रतिमा घेऊन उभा नाही. आणि उमेदवार उमेदवारांचं विकासाच्या पेक्षा समोरच्या म्हणजे विरोधी पक्षावर आणि समोरच्या उमेदवारांवर टीका करून आपण त्यांच्यापेक्षा कसे श्रेष्ठ आहात हे दाखवल्यामुळे अनेक मतदार हा गोंधळात पडलेला आहे. मला रो आजही चारशे पाचशे लोकांशी माझा संपर्क किमान असतो. त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या व्यवहारातून माझ्या एक लक्षात असं आलं की गोंधळलेले आहेत. जसं की शंभर टक्के फर्स्ट टाईम वोटर हा शंभर टक्के मतदान करतो, तो उदासीन नसतो, तो उत्साही असतो. आणि पहिल्यांदा आता समजा आज नाही म्हणलं तर तीस लाख जवळपास मतदार या औरंगाबाद संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आहे. त्या चाळीस हजारापेक्षा अधिक हा फर्स्ट टाईम वोटर आहे. आता हा चाळीस हजार हा जवळपास शंभर टक्के मतदान होईल, पण हा मतदार आज गोंधळलेला आहे. तो पहिल्यांदा पाहतो की बा माझ्यासाठी, मी तरुण आहे, माझ्या भविष्यासाठी माझ्या सरकारने काय केलं, की माझ्या सरकारच्या काय योजना आहेत. आणि सरकारजवळ फक्त तरुणांना एवढ्या नोकऱ्या देऊ, इतक्या नोकऱ्या दिल्या. आज नोकऱ्यांची गरज आहे तीन कोटी आणि सरकार सांगतं की आम्ही तीस लाखांना नोकऱ्या दिल्या. मग नव्वद टक्के हा जो फरक पडलेला आहे, हे नव्वद टक्के लोक आज दिशाहीन आहे. आज दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही ज्यावेळेस तरुण होतो, आज आम्ही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरीत आहोत, आम्ही तरुण होतो, शिकलेलो असल्यामुळे आम्हाला नोकऱ्या सहज घरी बसून मिळत होत्या. आज डीवायएसपीची पात्रता असणारा कॉन्स्टेबल व्हायला तयार आहे. I I T वाल्यांना नोकऱ्या नाही, I I am वाल्यांना पाहिजे तसं हे नाही, डॉक्टर सुद्धा बेकार आहेत, इंजिनियर्स तर इंजिनिअरिंग सोडून दुसरं काम करायला तयार आहे. अगदी हातगाडीवर खरंच बटाटा वडे बनवून, भजे बनवून सुद्धा सुशिक्षित एम बी ए इंजिनियर आज काम करतायत. प्रश्न पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग, जे शिक्षण घेतलं, अभ्यास केला, तो समाजासाठी, देशासाठी. आपण किती जरी स्टार्टअप म्हटलं, तरी आम्हाला स्टँडअप करलं तरच स्टार्टअप सुरू होईल.